B24NEWS, सत्याचा खणखणीत आवाज.
अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा जिल्हा परिषद कार्यालयावर थाळी नाद व लाटणे मोर्चा. महाराष्ट्र राज्यभर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा 4 डिसेंबरपासून बेमुदत संप विविध मागण्यांसाठी सुरू असून नागपूर हिवाळी अधिवेशनात या मागण्यांबाबत कोणताही निर्णय न झाल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीमार्फत महाराष्ट्रभर जिल्हा परिषद कार्यालयांवर धरणे, मोर्चा, निदर्शने, आंदोलने करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यात जिल्हा परिषद कार्यालयावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आक्रोश मोर्चा 26 रोजी कार्यालयावर आयोजन केलेले आहे. 26 डिसेंबर रोजी मंगळवारी श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यान, जिल्हा परिषद समोर, जळगाव येथे दुपारी 11 वाजेपर्यंत सेविकांमध्ये 1 वाजता जिल्हा परिषद कार्यालयांवर मोर्चाने जायचे आहे. जळगाव जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी सर्वांनी संपूर्ण ताकदीने मोर्चा हजर राहून मोर्चा यशस्वी करावा, असे आवाहन महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीचे पदाधिकारी भानुदास पाटील, संघटक सचिव सौ सुषमाताई चव्हाण, जिल्हाध्यक्षा सौ प्रेमलताबाई पाटील, जिल्हाध्यक्ष आयटक अमृत महाजन आयटक यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये आवाहन.